नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. अवकाळी पाऊस आणि गारपीटग्रस्त शेतकऱ्यांना चालू अधिवेशन संपण्यापूर्वी मदत जाहीर करण्याचा मुख्यमंत्र्यांचा विधानसभेत पुनरुच्चार. कुपोषणाच्या समस्येवर मात करण्यासाठी सरकार कटिबद्ध, पोषण आहार पुरवठ्याच्या कामी महिला बचत गटांना प्राधान्य देणार. रिझर्व्ह बँकेचं द्वैमासिक पतधोरण जाहीर, व्याजदरात कोणताही बदल नाही. आंध्र प्रदेशात पोलिसांबरोबर झालेल्या चकमकीत वीस चंदन तस्कर ठार. अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर धुळे मुंबई साप्ताहिक रेल्वेगाडी आज मार्गस्थ. जागतिक आरोग्य दिनानिमित्त आज जनजागृती कार्यक्रमांचं आयोजन, व्यापक लसीकरण मोहिमेला प्रारंभ. आणि राष्ट्रीय हॉकी वरिष्ठ गट स्पर्धेला पुण्यात सुरुवात. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. गारपीट तसंच अवकाळी पाऊस झाल्यानं संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना मदत करण्याबाबतची घोषणा विधिमंडळाचं अधि चालू अधिवेशन संपण्याच्या आत करण्यात येईल असा पुनरुच्चार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत केला. प्रश्नोत्तराचा तास पुकारल्यानंतर विरोधकांनी शेतकऱ्यांच्या मदतीविषयीच्या मुद्द्यावर तातडीनं चर्चा करावी अशी मागणी करत घोषणा दिल्या. हा मुद्दा मांडताना विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी सरकार शेतकऱ्यांना मदत केव्हा देणार असा प्रश्न उपस्थित केला. मात्र हा विषय आज विषयपत्रिकेवर नसल्याचं अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी नमूद करत प्रश्नोत्तरं पुकारली. यावेळी विरोधक घोषणा देत हौद्यात गोळा झाले. यानंतर मुख्यमंत्र्यांनी सरकार शेतकऱ्यांना मदत देणार असल्याचं स्पष्ट केलं असं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कोवळेकर यांनी दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. पाणी वितरण योजनांमध्ये सुधारणा करण्याबाबत नाशिक महानगरपालिकेला सूचना देण्यात येतील असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी एका प्रश्नाच्या उत्तरादाखल दिलं. शहरात पाणी गळती किंवा पाणी चोरी होत आहे, त्यामुळे पाण्याचं लेखा परीक्षण करण्याच्या सूचना महानगरपालिकांना देणार, तसंच मोबाईल टॉवर उभारताना त्यातून महानगरपालिकेचं उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टीनं धोरणात बदल केला जाईल असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी स्पष्ट केलं. मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्गातल्या नर्सिंग अभ्यासक्रम शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या शिष्यवृत्तीच्या रकमेत केंद्र सरकारच्या तुलनेत तफावत आहे. ही तफावत या वर्षापासून दूर करण्यात येईल असं आश्वासन सामाजिक न्याय राज्यमंत्री दिलीप कांबळे यांनी संबंधित लक्षवेधीच्या उत्तरादाखल दिलं.
पोलीस अधिकाऱ्यानं माहिती न देऊन आपला हक्कभंग केला असल्याबद्दल आमदार राजेश क्षीरसागर यांनी मांडलेली हक्कभंगाची सूचना अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी आज सदनात स्वीकारली असं आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. राज्यातल्या अंगणवाडीतील बालकं आणि स्तनदा माता यांना पुरवण्यात येणाऱ्या पोषण आहार प्रक्रियेत कथित भ्रष्टाचार केल्याप्रकरणी तीन पुरवठादार संस्थांचं काम बंद करावं असे निर्देश उपसभापती वसंत डावखरे यांनी आज विधान परिषदेत दिले. राष्ट्रवादी काँग्रेसचे दीपक साळुंखे यांनी यासंदर्भात लक्षवेधी सूचना मांडली होती. या लक्षवेधीवर सभागृहात आज वादळी चर्चा झाली. यावेळी विरोधकांनी महिला आणि बालकल्याण मंत्री पंकजा मुंडे यांना घेरण्याचा प्रयत्न केला. यावेळी बोलताना पंकजा मुंडे यांनी अंगणवाडी बालकं आणि स्तनदा मातांना पोषण आहार पुरवणाऱ्या पाचशे त्रेपन्न संस्थांची चौकशी असल्याचं आश्वासन दिलं. तसंच राज्य शासनानं करार केलेल्या चौसष्ट बचत गटांना लवकरच काम सुरू करण्याचे आदेश देण्यात येतील असंही त्या म्हणाल्या. राज्य सरकार कुपोषण कमी करण्यासाठी कटिबद्ध असून महिला बचत गटांना पोषण आहार पुरवठ्याचं काम प्राधान्यानं देण्यात येईल असं मुंडे यांनी यावेळी सांगितलं. राज्यात प्रादुर्भाव झालेल्या स्वाईन फ्लू संदर्भातली लक्षवेधी सूचना काँग्रेसचे संजय दत्त यांनी उपस्थित केली होती. यावर उत्तर देताना आरोग्यमंत्री डॉ दीपक सावंत यांनी स्वाईन फ्लू संदर्भात उपाययोजना करताना सरकार कुठेही कमी पडलेलं नाही असा दावा केला. संसर्गजन्य तसंच साथीच्या रोगांसंदर्भात उपाययोजना करण्याच्या दृष्टीनं सर्व आरोग्य यंत्रणा एका छताखाली आणण्यासाठीचा कायदा सरकारच्या विचाराधीन असल्याचं सावंत यांनी सांगितलं. नाशिकमध्ये होणाऱ्या आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर खाजगी आणि सार्वजनिक रुग्णालयांमध्ये स्वतंत्र विभाग तयार करण्याच्या सूचना देण्यात आल्याचं आरोग्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. ठाणे शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी एसटी स्थानक बांधण्यासाठी आरक्षित असलेल्या भूखंडावर स्थानक न बांधण्याचा निर्णय हा बिल्डर धार्जिणा असेल तर संबंधितांवर कारवाई करण्यात येईल अशी ग्वाही परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी आज विधान परिषदेत दिली. राष्ट्रवादी काँग्रेसचे निरंजन डावखरे यांनी विचारलेल्या लक्षवेधी सूचनेला ते उत्तर देत होते. या संदर्भातल्या निर्णयाचा पुनर्विचार करू, मात्र ही आरक्षित जागा महानगरपालिकेनं अतिक्रमण हटवून द्यावी असं सांगत शासन याबद्दल सकारात्मक असल्याचं ते म्हणाले. ठाणे शहरातल्या सगळ्या आरक्षित भूखंडांबाबत सरकारनं माहिती मागवावी असे आदेश उपसभापती वसंत डावखरे यांनी यावेळी दिले असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षकांना वेतन मिळालंच पाहिजे, शिक्षक भरती झालीच पाहिजे अशा घोषणा करत विधानभवनाच्या पायऱ्यांवर शिक्षक आमदारांनी आज धरणं आंदोलन केलं. जैतापूर अणुऊर्जा प्रकल्प झालाच पाहिजे अशी सरकारची भूमिका असल्याचं महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी सांगितलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे जयवंत जाधव यांनी विचारलेल्या प्रश्नाला ते उत्तर देत होते. या संदर्भात ऊर्जा मंत्र्यांनी दिलेल्या उत्तरानं समाधान न झाल्यामुळे खडसे यांना हस्तक्षेप करावा लागला. या प्रकल्पाला शिवसेनेचा विरोध असला तरी येत्या काळात समन्वयानं हा प्रश्न सुटेल असा विश्वासही खडसे यांनी यावेळी व्यक्त केला.
चालू आर्थिक वर्षातलं पहिलं द्वैमासिक पतधोरण आज रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर रघुराम राजन यांनी मुंबईत जाहीर केलं. या पतधोरणात व्याजदरात कपात करण्याचा निर्णय घेतला जाईल अशी उद्योग जगताला आशा होती. मात्र राजन यांनी पूर्वीच्या पतधोरणात कोणताही बदल न करता ते कायम ठेवलं आहे. Repo rate, reverse repo rate, राखीव रोखता प्रमाण आणि एस एल आरचे पूर्वीचेच दर नव्या धोरणात कायम ठेवण्यात आले आहेत. सध्याची आर्थिक स्थिती डोळ्यांसमोर ठेवून व्याजदर जैसे थे ठेवण्याचा निर्णय घेतला असून परिस्थिती अनुकूल झाल्यास पुढल्या पतधोरणात त्यावेळच्या स्थितीनुसार आश्वासक बदल केले जातील असं राजन यावेळी म्हणाले. दोन हजार पंधरा सोळा या आर्थिक वर्षात विकास दर सात पूर्णांक आठ दशांश टक्के इतका राहील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आज जाहीर झालेल्या पतधोरणाबद्दल अर्थतज्ज्ञ रमेश झवर यांनी दूरदर्शनला सविस्तर माहिती दिली आहे.
पतधोरण जाहीर केलं रघुराम रघुराम राजन यांनी, त्याच्यामध्ये त्यांनी कुठलाही बदल केलेला नाही. म्हणजे चार टक्के जो सी आर आर आहे, म्हणजे रोख निधीची जी मर्यादा आहे ती त्यांनी कायम ठेवली. दुसरं म्हणजे रेपो रेट जो असतो तो साडेसात टक्केच त्यांनी ठेवलेला आहे, म्हणजे जो मागे होता तो. आणि कुठलाही बदल न करणं ही एक ह्यावेळची मोठी बातमी अशी अशासाठी की गेल्या वेळा त्यांनी दोन वेळामध्ये रेट कमी केला होता, परंतु तो कमी केलेल्या रेटचा काही फायदा बँकांनी कर्जदारांना दिलेला नाही. हे एक महत्त्वाची गोष्ट त्यांनी सांगितलेली आहे. पहिल्यांदाच मला असं वाटतं की रघुराम रघुराम राजन यांनी असं स्पष्टपणे सांगितलं की रेट कमी केल्यानंतर त्याचा फायदा हा बँक ग्राहकांना मिळाला पाहिजे, तसा तो दिला दिला गेलेला नाही, हे एक त्यांचं कारण असावं. आणि दुसरं असं की ते रेट कमी करण्याच्या बाबतीत ते काही ते त्यांनी असं कठोर धोरण असं नाही आहे, पुन्हा जर गरज वाटली तर ते मध्ये सुद्धा रेट कमी करतील. आणि दुसरं असं की महागाई जी आहे, अन्नधान्याच्या महागाईबद्दल त्यांनी फार चिंता व्यक्त केलेली आहे. मध्यंतरी जो अवकाळी पाऊस झाला आणि आता येत्या पाऊस पावसाळी हंगामाबद्दल सुद्धा जे काही हवामान खात्याकडून सांगितलं जात आहे तेही लक्षात घेऊन त्यांनी सांगितलं की आता इतक्यात मला रेट कमी करण्याची घाई करावीशी वाटत नाही. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की ह्या वेळेला रिझर्व्ह बँकेने म्हणजे पावसाळी हवामानाची दखल घेतली आणि हवामानामुळे शेती उत्पन्नावर आणि अन्नधान्याच्या उत्पन्नावर जो काही परिणाम होणार आहे त्याची त्यांनी दखल घेतलेली. नेहमीच कसं असतं की फक्त औद्योगिक औद्योगिक मागण्या, उद्योगपतींच्या मागण्या आणि रिझर्व्ह बँक आणि बँकांच्या मागण्या ह्या याचा याचा याच्यावरच जास्त भर दिला जातो. परंतु ह्यावेळेला रघुराम राजन यांनी शेतकऱ्यांच्या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत.
आंध्र प्रदेशातल्या चित्तूर जिल्ह्यात पोलीस कृती दलाबरोबर झालेल्या चकमकीत वीस चंदन तस्कर ठार झालेत. चित्तूर जिल्ह्यातल्या शेषाचलम जंगलात आज तस्करांचा शोध घेणाऱ्या पोलीस कृती दल आणि वन कर्मचाऱ्यांच्या पथकावर लपून बसलेल्या या तस्करांनी काठ्या, दगड आणि गोळीबार करत हल्ला केला. यावेळी प्रत्युत्तरादाखल पोलिसांनीही गोळीबार सुरू केला. जंगलात दोन ठिकाणी झालेल्या या धुमश्चक्रीमध्ये वीस चंदन तस्कर ठार झाले. यातले अनेक जण पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना टिपले गेले. या चकमकीत काही पोलीस आणि वन खात्याचे कर्मचारी जखमी झाले आहेत. ठार झालेले बहुतांश तस्कर तामिळनाडूमधले असून ते अनेक वेळा या जंगलात घुसून रक्तचंदनाची तस्करी करत असत आणि त्यांची या परिसरात मोठी दहशत होती, अशी माहिती अतिरिक्त पोलीस महासंचालक आर पी ठाकूर यांनी दिली आहे. या परिसरात रक्तचंदनाची तस्करी करणाऱ्या टोळ्या अस्तित्वात असून गेल्या वर्षी दोन वेळा या टोळ्यांनी पोलीस पथकांवर हल्ले केले होते, असंही ठाकूर यांनी सांगितलं. अफूची वैध अवैध शेती केल्याप्रकरणी बीड जिल्ह्यातल्या पंचवीस शेतकऱ्यांना अंबेजोगाई जिल्हा सत्र न्यायालयानं काल दहा वर्ष सक्त मजुरी आणि प्रत्येकी एक लाख रुपये दंडाची शिक्षा सुनावली. या शेतकऱ्यांनी दोन हजार तेरा साली एकूण सव्वीस एकरांवर अफूची शेती केली होती. अंमली पदार्थ प्रतिबंधक कायद्यानुसार त्यांच्यावर कारवाई करण्यात आली होती. राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोग कायद्याच्या घटनात्मक वैधतेला आव्हान देणारी याचिका आज सर्वोच्च न्यायालयाच्या त्रिसदस्यीय खंडपीठानं मोठ्या खंडपीठाकडे वर्ग केली. न्यायाधीशांच्या नियुक्तीसंदर्भात पूर्वीच्या कॉलेजियम पद्धतीच्या जागी हा नवीन कायदा करण्यात आला आहे. या कायद्याच्या वैधतेला आव्हान देणारी याचिका सर्वोच्च न्यायालयाच्या वकील संघटनेसह अन्य याचिकाकर्त्यांनी केली होती. याचिकाकर्त्यांना अपेक्षित असलेल्या अंतरिम स्थगितीबाबतचा कोणताही निर्णय हे खंडपीठ देत नसून याचिका मोठ्या खंडपीठाकडे वर्ग करण्यात येत असल्याचं न्यायमूर्ती ए आर दवे, जे चेलमेश्वर आणि मदन लोकूर यांनी आज स्पष्ट केलं. हिंसाग्रस्त येमेनमधून आतापर्यंत तीन हजार तीनशेहून अधिक भारतीयांना मायदेशी आणण्यात यश आलं असून येमेनमधून सर्व भारतीयांना आणण्याची ही प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली आहे. काल एक हजारांहून अधिक भारतीयांची सुटका करण्यात आली. त्यातील पाचशे चौऱ्याहत्तर जणांना एअर इंडियाच्या तीन विमानांमधून तर चारशे एकोणऐंशी जणांना नौदलाच्या जहाजानं मायदेशी आणण्यात आलं. येमेनमधून मायदेशी परतलेल्या भारतीयांना त्यांच्या घरी परतण्यासाठी रेल्वेनं विनामूल्य प्रवासाची सुविधा देण्याचा निर्णय जाहीर केला आहे. येमेनमधून आपल्या नागरिकांनाही सोडवण्यासाठी सहाय्य करण्याची आतापर्यंत सव्वीस देशांनी भारताला विनंती केली असल्याची माहिती परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं दिली आहे. या संदर्भातला निर्णय लवकरच घेतला जाईल असं विदेश व्यवहार राज्यमंत्री व्ही के सिंग यांनी म्हटलं आहे.
Yemen is, especially southern part, is uh, becoming slightly worse. That is why we have had more fighting in uh, Aden, and that is why one of our ships could not dock at that time, and we had to move people by smaller boats. देखिए, फॉरेन नेशनल हमने कई देशों के निकाले हैं और अलग अलग लोड के अंदर अलग अलग आते हैं. जैसे अभी इसके अंदर से उन्नीस लोग निकले, इनकी इनकी कंट्रीज ने रिक्वेस्ट की है और वहां पर जब कोई आ जाता है और वो कहता है हमको निकाल लो, तो हम कोशिश करते हैं कि अपने लोगों के बाद उनको अकोमोडेट करें.
राष्ट्रनिर्माणात मुस्लिम युवकांनाही आपलं योगदान देता येणं शक्य व्हावं यासाठी त्यांच्या सबलीकरणाच्या आवश्यकतेवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भर दिला आहे. पंतप्रधानांनी काल नवी दिल्लीत मुस्लिम नेत्यांच्या शिष्टमंडळाची भेट घेतली. मुस्लिम समुदायाची सामाजिक स्थिती सुधारण्यासाठी आणि त्यांच्या शैक्षणिक गरजांना पूर्ण करण्यासाठी आपलं सरकार संपूर्ण सहकार्य देईल असं आश्वासन त्यांनी या शिष्टमंडळाला दिलं. यावेळी शिष्टमंडळानं मुस्लिम धार्मिक स्थळांच्या मालमत्तेशी संबंधित मुद्दे पंतप्रधानांसमोर उपस्थित केले. सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी यंदाच्या आर्थिक वर्षासाठी दहा हजार कोटी रुपयांचा पत आराखडा तयार केलाय. शेती व्यवसायासह लघु उद्योगांना चालना देणाऱ्या या आराखड्याची प्रभावी अंमलबजावणी झाली तर सोलापूर जिल्ह्याचं चित्र पालटू शकेल.
राष्ट्रीयकृत किंवा सहकारी बँकेकडून कर्ज मिळवणं काहीसं कठीण आहे असा समज सामान्य माणसाचा झालाय. त्यामुळे सुलभ आणि तात्काळ कर्जासाठी अव्वाच्या सव्वा दरानं कर्ज देणाऱ्या खाजगी सावकारांची पायरी काही जणांना चढावी लागते. पण सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी रिझर्व्ह बँकेच्या नियमांचा आधार घेत दोन हजार पंधरा दोन हजार सोळा या आर्थिक वर्षासाठी तब्बल दहा हजार कोटी रुपयांचा पतपुरवठा आराखडा तयार केलाय. यामध्ये शेतीसाठी सात हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे.
ऊस पिकासाठी कर्ज देताना या ऊस शेतकऱ्यांनी ठिबक सिंचन केलं आहे की नाही यावरती आम्ही लक्ष केंद्रित करणार आहोत आणि ज्यांनी ठिबक सिंचन केलं आहे त्यांना आम्ही प्राधान्य देणार आहोत. म्हणून पीक कर्ज अवेलेबल करून देतो एका बाजूला, पण त्याचबरोबर शेतकऱ्यांकडून माझी अपेक्षा अशी आहे की ऊससाठी जे क्षेत्र आहे ते ठिबक सिंचनाखाली आणावं.
सामान्य शेतकऱ्यांना पीक कर्जासाठी अथवा कृषीपूरक उद्योगासाठी बँकांकडून कर्ज मिळत नाही. परिणामी शेतकरी सावकाराच्या दावणीला बांधला जातो आणि पिढ्यानपिढ्यांचं कर्जाचं ओझं त्याच्या डोक्यावर येतं.
हा जर निर्णय खऱ्या अर्थानं प्रत्यक्षात जर सोलापूर जिल्ह्यामध्ये अंमलात आला तर खऱ्या अर्थानं शेती करणाऱ्या आणि शेतीसाठी आणि शेतीपूरक उद्योगासाठी जर सर्व बँकांनी सहकार्य केलं तर सोलापूर जिल्ह्याचं चित्र पालटलेलं दिसेल.
लघु उद्योग उभारण्यासाठी शासनाच्या अनेक वित्तीय महामंडळाकडून बँकांमार्फत पतपुरवठा केला जातो, पण बँका त्यासाठी सकारात्मक प्रतिसाद देत नाहीत, त्यामुळे बेरोजगारीचं प्रमाण वाढत जातं. सोलापूरच्या या पत आराखड्यात मात्र दोन हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयांची तरतूद ही उद्योगांच्या पतपुरवठ्यासाठी केली आहे.
आता सोलापूर जिल्ह्यातील छोट्या मोठ्या उद्योगांना या पतधोरणामुळे विविध बँकांच्या माध्यमातून मदत होणार आहे आणि त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील जे बेरोजगार युवक आहेत ते छोटे मोठे उद्योग उभा करू शकतील.
पतपुरवठ्याचं धोरण हा ग्रामीण भागातल्या विकासाचा महत्त्वाचा घटक आहे. हा पतपुरवठा सक्षम झाला तरच ग्रामीण आणि उपेक्षित भागाचा विकास होईल हे नक्की.
घुमान इथं नुकत्याच झालेल्या अठ्ठ्याऐंशीव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनानंतर साहित्यिक, पत्रकार आणि रसिकांना घेऊन येणारी विशेष रेल्वेगाडी अद्यापही महाराष्ट्राच्या हद्दीत पोहोचलेली नाही. सुमारे दहा ते बारा तासांच्या विलंबानं धावणाऱ्या या गाडीतल्या साहित्यिक आणि पत्रकारांनी आपला संताप आणि रुसवे फुगवे बाजूला ठेवून या गाडीतच अभिनव साहित्य संमेलन साजरं करायला सुरुवात केली आहे. साहित्यिक, प्रकाशक, कवी, पत्रकार आणि रसिक अशा सुमारे सोळाशे जणांनी हे संमेलन साजरं करण्याचा घाट घातला आहे. ज्येष्ठ साहित्यिक हरी नरके यांनी संमेलनाचं अध्यक्षपद भूषवलं असून कवी अशोक नायगाकर नायगावकर यांनी संमेलनाचं उद्घाटन केलं. या पहिल्या साहित्य यात्री संमेलनात रेल्वेगाडीच्या सर्व डब्यांमधून ग्रंथदिंडी काढण्यात आली. गाडीत असलेल्या प्रकाशकांनी एका बोगीमध्ये ग्रंथ प्रदर्शन भरवलं असून साहित्य संमेलनाच्या माजी अध्यक्षांच्या अर्कचित्रांचं प्रदर्शनही मांडण्यात आलं आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी आवश्यक असलेले सर्व पाचही पुरावे आपण केंद्राकडे सादर केले असून लवकरच मराठीला अभिजात भाषेचा दर्जा निश्चितपणे मिळेल असा विश्वास साहित्य यात्री संमेलनाचे अध्यक्ष हरी नरके यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात व्यक्त केला. त्यानंतर या गाडीत कवी संमेलनही झाल्याची माहिती आमच्या प्रतिनिधी शिबानी जोशी यांनी दिली आहे. धुळे मुंबई या अकरा डब्यांच्या नव्या रेल्वेगाडीचा खासदार सुभाष भामरे यांच्या हस्ते आज शुभारंभ झाला. रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी तीन महिन्यांसाठी या रेल्वेगाडीला प्रायोगिक तत्वावर मंजुरी दिली आहे. ही गाडी दर मंगळवारी पहाटे पाच वाजून वीस मिनिटांनी धुळ्याहून निघून दुपारी दोन वाजता मुंबईला पोहोचेल. धुळे मुंबई, धुळे पुणे आणि मनमाड इंदूर रेल्वेगाडी सुरू करावी अशी धुळेवासियांची मागणी होती. आता धुळे मुंबई या गाडीनं धुळेवासियांना काहीसा दिलासा मिळाला आहे.
धुळे मुंबई एक स्वतंत्र रेल्वे चालू व्हावी याचा मी गेल्या चार महिन्यापासून पाठपुरावा करतोय, प्रयत्न करतोय. आणि म्हणून धुळेकरांना एक नम्र आवाहन आहे, विनंती आहे, आपल्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून आपण संपूर्ण धुळे जिल्ह्यात हा मेसेज पोहोचवा, या गाडीचा जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा, जेणेकरून ही कायमस्वरूपी रेल्वे दररोज धावणारी होईल.
मुंबईतल्या रिक्षा टॅक्सी चालक आणि मालक संघटनेनं आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आज वांद्रे इथल्या परिवहन कार्यालयावर मोर्चा काढला. भाडं नाकारणं, प्रवाशांशी असभ्य वर्तन, प्रवाशांची फसवणूक अशा तक्रारीवरून परवाना रद्द करण्याचा निर्णय मागे घ्यावा, तसंच रिक्षा टॅक्सी चालक मालकांसाठी स्वतंत्र कल्याणकारी मंडळ स्थापन करून विमा, भविष्य निर्वाह निधी, सामाजिक सुरक्षा योजना तातडीनं सुरू करण्यात याव्यात आदी मागण्या मुंबई रिक्षा टॅक्सी चालक मालक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सरकारकडे केल्या आहेत. या मोर्चात चालक आपल्या वाहनांसह सहभागी झाल्यामुळे पश्चिम द्रुतगती मार्गावरील वाहतूक खोळंबली होती. आज सात एप्रिल. आजचा दिवस जागतिक आरोग्य दिन म्हणून पाळला जातो. आजच्या धावपळीच्या जीवनात आदर्श जीवन पद्धतीचा अवलंब करून आपल्या आरोग्याची आपणच काळजी घेतली तर संपूर्ण देश आरोग्य संपन्न व्हायला फारसा वेळ लागणार नाही.
संघटना अस्तित्वात आली आणि तेव्हापासून दरवर्षी जगभर आजचा दिवस जागतिक आरोग्य दिन म्हणून पाळला जातो. यंदाच्या आरोग्य दिनाची संकल्पना आहे अन्न सुरक्षा. शेतापासून जेवणाच्या ताटापर्यंत सुरक्षित अन्न पोहोचावं ही त्यामागची मुख्य भूमिका आहे. अपायकारक अन्नामुळे दरवर्षी जगभरात अनेक लोक मृत्युमुखी पडतात. नेमकं हेच लक्षात घेऊन या प्रश्नी विविध उपक्रम, चर्चा, परिसंवाद यांच्या माध्यमातून लोकांमध्ये जनजागृती करण्यात येणार आहे. जागतिक आरोग्य दिनाचं औचित्य साधत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विटरवरून देशवासियांना संदेश दिला असून साऱ्यांना चांगलं आरोग्य लाभो अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या आहेत. चांगल्या आरोग्यासाठी अन्न सुरक्षा महत्त्वाची असल्याचं सांगत आरोग्य संपन्न भारताचं स्वप्न साकार करण्यासाठी सरकारचे प्रयत्न निरंतर चालू आहेत. प्रत्येक नागरिकाला योग्य आणि माफक दरात आरोग्य सुविधा देण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याचं त्यांनी यावेळी म्हटलं आहे. उत्तम आरोग्य राखायचं असेल तर केवळ सरकारनी प्रयत्न करून चालणार नाही, तर आपणही स्वतःहून पुढाकार घेऊन चांगल्या सवयी आत्मसात करणं तितकंच गरजेचं आहे. उघड्यावरचे अन्नपदार्थ, वेळी अवेळी जेवण, जंक फूडचं सातत्यानं सेवन, रासायनिक प्रक्रिया केलेल्या फळे, भाज्या यांसारखे घटक टाळण्याचा प्रयत्न केल्यास आपण आपलं आरोग्य चांगलं राखू शकतो. सर्वेत्र सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामयाः हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी आपण आदर्श जीवन पद्धतीचा अंगीकार करणं गरजेचं आणि तितकंच महत्त्वाचं.
जागतिक आरोग्य दिनानिमित्त नागरिकांनी आपल्या आरोग्याची काळजी कशाप्रकारे घ्यावी याबद्दल सर जे जे रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर तात्याराव लहाने, पुणे महानगरपालिकेच्या उपआरोग्य अधिकारी डॉक्टर अंजनी साबणे यांनी दूरध्वनीवरून माहिती दिली आहे.
आज सात एप्रिल आहे. आपण आज जागतिक आरोग्य दिन साजरा करत आहोत. जागतिक आरोग्य दिनाचं यावर्षीचं जो थीम आहे तो असा आहे की अन्न सुरक्षा फार्म टू प्ले प्लेट, म्हणजे शेतात तयार होण्यापासून घरी आपण जेवण करतो तिथपर्यंत ते अन्न सुरक्षा कशी करावी. आणि हा जो आजचा जो थीम घेतलेला आहे तो खूप महत्वाचा आहे, कारण आपल्या प्रत्येकाला अन्नामुळे होणारे आजार हे खूप असतात. लहान मुलांना तर जास्त प्रमाणात आजार होतात. तर ही अन्न सुरक्षा शेतामध्ये त्याला सगळ्या प्रकारचे खतं वापरले जातात, तिथून त्याला घेऊन येत असताना ते त्याचे स्वच्छ करण्यासाठीच वापरलं जाणारं पाणी किंवा तिथून वापरल्या जाणाऱ्या ज्या काही ज्या काही गोष्टीतनं ते घेऊन येत आणलं जातं, त्याच्यानंतर ते स्टोअर केलं जातं, बाजारामध्ये विक्री केल्यानंतर पुन्हा स्टोअर केलं जातं आणि मग घरी आणल्यानंतर पुन्हा आपण घरी स्टोअर करतो आणि त्यावर आपण पुन्हा भाजी करून किंवा त्याच्याबद्दल आपण जेवण करतो. तर या सगळ्या गोष्टीमध्ये जर आपण हे सगळं अन्न सुरक्षा पाळली तर त्यामध्ये असणारे जे काही बॅक्टेरिया आहेत किंवा व्हायरसेस आहेत किंवा बाकीचे काही त्याच्यामध्ये असू शकतात जंतू आहेत, या सगळ्या गोष्टीपासून आपला सुटका मिळू शकते. यासाठी घेतलेलं जे भाजी आहे किंवा अन्न आहे ते स्वच्छ करणं, त्याच्यावर काही केमिकल ज्या रिॲक्शन्स आले त्या काढून टाकण्यासाठी साध्या कोमट पाण्याने ते धुणे आणि त्याची भाजी करणे, त्याचबरोबर फार दिवस प्रिझर्व न करणे, जेवण करत बस आपण जेव्हा जेवण करायला बसतो तेव्हा आपले हात स्वच्छ धुणे, ते हात आपल्या पुढच्या कपड्याला न पुसणे कारण त्याला बऱ्याच वेळाने पुसलेले असतात. त्याच्यानंतर ताट स्वच्छ करून घेणे आणि जितकं शक्य आहे तेवढं काही तापमानामध्ये आपण जर हे आपलं अन्न शिजवलं तर त्यामध्ये सर्व जंतू मरून जातात आणि असं केल्याने आपल्या शरीरात जे जात आहे ते चांगलं अन्न जात आहे. एक तर सुरक्षित अन्न हे बरोबर आहे, त्याचबरोबर ज्या अन्नांच्यामुळे आपल्या शरीरामध्ये कोलेस्ट्रॉल वाढतं, की जसं सगळं तळलेलं अन्न असतं किंवा आपण रेड मीट खातो, त्याच्यानंतर आपण बऱ्याच प्रकारच्या तळलेल्या हे खातो, तसं न खाता आपल्याला लागणारे जे अन्न आहे ते आपण खावे, ज्याच्यामुळे आपल्या शरीरात कोलेस्ट्रॉल वाढणार नाही. आपल्याला लागणारे ओमेगा थ्री फॅटी ऍसिड सारख्या ज्या गोष्टी आहेत तर ते आपला न तळलेले मासे किंवा डाळी, मोड आलेल्या डाळीमध्ये प्रथिने मिळतात. तर पोषक अन्न आणि आणि सुरक्षित अन्न हे आपण केल्याने आपलं आयुष्य वाढेल असं मला वाटतं.
हा दिवस दरवर्षी जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा करण्यात येतो, कारण नाईन्टीन फॉर्टी एट साली वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनची स्थापना त्या दिवशी झाली होती. दरवर्षी एक घोषवाक्य निवडलं जातं आणि त्या घोषवाक्यात जो काही विषय असेल त्याप्रमाणे काम करायचे असते. ह्या वर्षीचं घोषवाक्य आहे फूड सेफ्टी, म्हणजे अन्न सुरक्षा, that is from farm to plate. तर या घोषवाक्याला अनुसरून आपल्याला अन्न सुरक्षा करता पाच की फॅक्टर्स आहेत. सर्वात पहिलं आहे की स्वच्छता राखा, कीप क्लीन. दुसरं आहे separate raw and cooked food. तिसरं आहे की कुक the food thoroughly, म्हणजे योग्य टेम्परेचरला योग्य वेळाकरता ते कुक केलं पाहिजे, म्हणजे अन्न शिजवायला पाहिजे. चौथा आहे keep the food at safe temperature, म्हणजे शिजवलेलं जे अन्न आहे ते व्यवस्थित त्या टेम्परेचरला जिथं ते ज्या टेम्परेचरला ते राहू शकेल त्या टेम्परेचरला ते ठेवण्यात यावं. आणि पाचवी पाचवा की फॅक्टर आहे use safe food and raw material, पाणी स्वच्छ पाहिजे आणि जे काही आपण अन्न शिजवायला भाज्या किंवा धान्य वापरणार आहोत ते सगळं निवडलेलं आणि स्वच्छ असलं पाहिजे. तर पुणे महानगरपालिकेने ह्या वर्षी असं ठरवलंय की आता खरं तर हा विषय जातो एफ डी ए कडे, फूड सेफ्टी ऍक्ट आल्यापासून पी एम सी कडे फूड सेफ्टी नाहीये, एफ डी ए बघते. परंतु आपल्या पुणे महानगरपालिकेच्या ज्या शाळा आहेत त्यातल्या टू फिफ्टी फोर शाळांना आणि तीनशे सोळा बालवाड्यांना अन्न पुरवठा हा शेजार समूह गटामार्फत करण्यात येतो. म्हणजे आमच्याकडे जो नागरवस्ती विकास प्रकल्प आहे त्याच्यात महिलांचे शेजार समूह गट आहेत, हे अन्न बनवून शालेय पोषण आहार ह्या पुणे मनपाच्या शाळांमध्ये आणि बालवाड्यांमध्ये पुरवत असतात. आता हा एक महत्वाचा विषय आहे, कारण त्यांना ह्या स्वच्छतेबद्दल आणि अन्न कसं शिजवावं, कुठं ठेवावं, स्वच्छता कशी राखावी जेणेकरून आजार त्या मुलांमध्ये हो विद्यार्थ्यांमध्ये होणार नाहीत, तर काय काय काळजी घ्यावी हे सांगण्याकरता आज आम्ही एक कार्यक्रम ठेवलाय. आणि हे एवढं महत्वाचा विषय का आहे, कारण नियरली दोन मिलियन लोक फूडबॉर्न इलनेसनी दरवर्षी जगभरात मरत असतात आणि दोनशेहून अधिक आजार असे आहेत की जे अन्नावाटे पसरत असतात. त्यात कॉमन सगळ्यांना माहितीच आहेत, बॅक्टेरियल इन्फेक्शन्स आहेत, व्हायरल आहेत, वर्म्स आहेत, टायफॉइड, पॅराटायफॉइड, एमेबिक डिसेंट्री, हे सगळे अन्नावाटे पसरत असतात. तर हे सगळं थांबवण्याकरता आणि प्रत्येक व्यक्तीला सुरक्षित अन्न खायला मिळावं याकरता जे काही प्रयत्न करता येतील ते करायला हवेत.
जागतिक आरोग्य दिनानिमित्त आज केंद्र सरकारतर्फे इंद्रधनुष्य या व्यापक लसीकरण मोहिमेच्या पहिल्या टप्प्याची सुरुवात करण्यात आली. देशातल्या दोनशे एक जिल्ह्यांमध्ये ही मोहीम राबवण्यात येणार आहे. या लसीकरण मोहिमेद्वारे दोन वर्षांपेक्षा लहान मुलांना लस दिली जाणार आहे. यामुळे पोलिओ, क्षयरोग, हेपेटायटिस बी आदी रोगांपासून मुलांचं रक्षण करता येणार आहे. येत्या पाच वर्षात सर्व मुलांचं लसीकरण व्हावं, तसंच ज्या मुलांना कधीही लस दिलेली नाही किंवा अर्धवट लसीकरण झालं आहे त्यांचंही लसीकरण व्हावं, हा या मोहिमेचा उद्देश आहे.
रशियातल्या सोची इथं सुरू असलेल्या जागतिक महिला बुद्धिबळ स्पर्धेत भारतीय ग्रँडमास्टर द्रोणवल्ली हरिकाला कांस्य पदकावर समाधान मानावं लागलं. काल झालेल्या उपांत्य लढतीत हरिकाला युक्रेनच्या मारिया म्योचुक हिच्याकडून पराभव पत्करावा लागला. या स्पर्धेतल्या हरिकासह चार जणींनी पुढच्या जागतिक स्पर्धेत आपलं स्थान निश्चित केलं आहे. भारताच्या कोनेरू हम्पीनं आधीच या स्पर्धेतला प्रवेश निश्चित केला आहे. हॉकी ऑफ इंडिया आणि महाराष्ट्र हॉकी संघटनेनं आयोजित केलेल्या पाचव्या वरिष्ठ गट राष्ट्रीय हॉकी स्पर्धांना काल पुण्यात प्रारंभ झाला. शिवछत्रपती क्रीडा संकुलात खेळवण्यात येत असलेल्या या स्पर्धेत अठ्ठेचाळीस संघ सहभागी झाले असून स्पर्धा दोन गटात होणार आहेत. प्रथम साखळी, नंतर बाद पद्धतीनं सामने होणार आहेत. ब गटातल्या लढती सहा ते पंधरा एप्रिल तर अ गटाच्या लढती सोळा ते अठ्ठावीस एप्रिल दरम्यान होणार आहेत. काल झालेल्या सामन्यात दिल्लीनं अंदमान निकोबार संघावर अठरा विरुद्ध शून्य गोलनं दणदणीत विजय मिळवला. नामधारी इलेव्हन संघानं जम्मू काश्मीरवर सहा विरुद्ध शून्य अशी मात केली तर बंगाल आणि विदर्भ यांच्यातला सामना तीन तीन असा बरोबरीत संपला. मणिपूरच्या संघानं हॉकी राजस्थान संघावर पाच विरुद्ध चार असा निसटता विजय मिळवला. आणि आता पाहूयात हवामान वृत्त. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. अवकाळी पाऊस आणि गारपीटग्रस्त शेतकऱ्यांना चालू अधिवेशन संपण्यापूर्वी मदत जाहीर करण्याचा मुख्यमंत्र्यांचा विधानसभेत पुनरुच्चार. कुपोषणाच्या समस्येवर मात करण्यासाठी सरकार कटिबद्ध, पोषण आहार पुरवठ्याच्या कामी महिला बचत गटांना प्राधान्य देणार. रिझर्व्ह बँकेचं द्वैमासिक पतधोरण जाहीर, व्याजदरात कोणताही बदल नाही. आंध्र प्रदेशात पोलिसांबरोबर झालेल्या चकमकीत वीस चंदन तस्कर ठार. अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर धुळे मुंबई साप्ताहिक रेल्वेगाडी आज मार्गस्थ. जागतिक आरोग्य दिनानिमित्त आज जनजागृती कार्यक्रमांचं आयोजन, व्यापक लसीकरण मोहिमेला प्रारंभ. आणि राष्ट्रीय हॉकी वरिष्ठ गट स्पर्धेला पुण्यात सुरुवात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.